5 वेळा सातत्याने तुम्ही मला निवडून दिलं आणि विरोधी पक्षात देखील काम केलं, मुख्यमंत्री म्हणून काम केलं, विरोधी पक्ष नेता म्हणून काम केलं, उपमुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं. पण या सगळ्या कारकिर्दीमध्ये मी महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांची मान ही उंच ठेवली, कधीही आपल्याला खाली पाहायला लावलं नाही. किंबहुना जो आमदार तुम्ही निवडून दिला त्या आमदारानं तुमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नंबर 1 वर आणून दाखवलं, हे मला या ठिकाणी अतिशय गर्वाने सांगायचं आहे. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय 25 वर्ष मी या विधानसभेमध्ये काम करतोय. त्यापूर्वी 2 वेळा नगरसेवक राहिलो, 2 वेळा महापौर राहिलो, पण या सगळ्या माझ्या वाटचालीमध्ये मी एकच तत्व ठेवलं, आपल्याला समाजाकरता काम करायचं आहे. मी कधी स्वतःचा विचार केला नाही. देवेंद्र फडणवीसने कधी स्वतःचं घर भरण्याचा विचार केला नाही. मी माझा उद्योग उभा केला नाही, माझ्या शिक्षण संस्था उभ्या केल्या नाहीत, माझं मेडिकल कॉलेज उभं केलं नाही, मी माझा कुठला व्यवसाय उभा केला नाही. 25 वर्षामध्ये केवळ आणि केवळ समाजाकरता काम करत राहिलो. आणि म्हणूनच मला या गोष्टीचा आनंद आहे, महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 20 मुख्यमंत्री झाले. या 20 मुख्यमंत्र्यांमध्ये मी एकटा मुख्यमंत्री असा आहे ज्याचं मुंबईमध्ये स्वतःचं घर नाही. आजही माझं घर नागपूरमध्येच आहे आणि मला नागपूरकर असण्याचा गर्व.